जातो माघारी पंढरीनाथा, तुझे दर्शन झाले आता. जातो माघारी पंढरीनाथा, तुझे दर्शन झाले आता. जोरदार वारा सुटलेला आहे पंढरपूर क्षेत्रामध्ये. वारकरी पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घेऊन आपापल्या गावाकडे निघालेले आहेत. आज आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीच्या दिवशी वारकऱ्यांनी घेतलेलं आहे पांडुरंगाचं दर्शन आणि पांडुरंगाचं दर्शन घेऊन वारकरी निघालेले आहेत आपापल्या घरी. जातो माघारी पंढरीनाथा, तुझे दर्शन झाले आता. जय हरी. कोणतं गाव? गोरसाळेहून आले. काय सांगाल वारीविषयी?
काय नाही, मस्त भरली वारी.
मस्त. आनंदी आनंद. वा वा वा. पंढरी क्षेत्रामधून वारकरी आता पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घेऊन माघारी चाललेले आहेत. जोरदार असा वारा सुटलेला आहे आणि या वाऱ्यात सर्व वारकरी मंडळी पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घेऊन आता आपापल्या घरी चाललेले आहेत. जय हरी माऊली, जय हरी, जय हरी, जय हरी बाबा. झालं दर्शन? जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. झालं दर्शन माऊली? दर्शन झालं माऊली? जय हरी, जय हरी.
झालं का दर्शन?
जय हरी. हा माऊली, झालं दर्शन.
गाव कोणतं माऊली?
जलाम जलाम.
वा वा वा. काय कशी कशी झाली वारी?
तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा. चांगली झाली.
चांगली झाली. दर्शन झालं, चालली माघारी.
हा हा माझा.
जय हरी महाराज. जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी. झालं. छत्रपती संभाजीनगरहून आलेले आहेत माऊली. काय सांगाल वारी विषयी माऊली?
आनंद आहे, आनंद.
आजी आनंदी आनंद, जिकडे पाहावे तिकडे परमानंद. वा वा वा. जय हरी जय हरी. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर फक्त आनंद दिसत आहे. जय हरी माऊली. गाव कोणतं?
आदरवड, तालुका नाशिक जिल्हा.
नाशिक जिल्ह्यातून आलेत. वा वा वा. कशी झाली वारी माऊली?
अगदी मजा.
मजेत, आनंदात. काय सांगाल वारीविषयी?
वारीविषयी काय, आता आम्हाला कुठे अडचण नाही, बाबती काही नाही, एकदम मजामध्ये.
वारीत फक्त सुख मिळतं, दुःख मिळत नाही. वा वा वा. हा सुख सोहळा स्वर्गी नाही.
स्वर्गीय.
वा वा. जय हरी जय हरी जय हरी. छोटे माऊली जय हरी. कोणतं गाव? जालन्यावरून आले. काय कशी झाली वारी? नंबर एक. काय सांगाल वारीविषयी?
वारी म्हणजे असं वातावरण खूप छान आहे.
खूप छान वारी आहे. वा वा वा. धन्यवाद धन्यवाद. जातो माघारी पंढरीनाथा, तुझे दर्शन झाले आता. पंढरपूर क्षेत्रातून सर्व वारकरी दर्शन घेऊन माघारी निघालेले आहेत. जोराचा वारा सुटलेला आहे आणि या जोराच्या वाऱ्यामध्ये वारकरी आपापल्या बॅगा घेऊन पंढरी क्षेत्रातून बाहेर चालले. जे हरी माऊली, कशी झाली वारी?
एकदम छान.
एकदम छान.